बनावट नोटा देऊन लाखोंची फसवणूक करणाऱ्या संशयिताला पोलिसांनी दोन वर्षानंतर गजाआड केले आहे. दोन वर्षांपूर्वी पंचवटी परिसरात फसवणुकीची घटना घडली होती.
अकरा मार्च दोन हजार बावीसला रात्री साडेनऊ वाजता फिर्यादी यांच्या ओळखीची महिला आणि तिचे साथीदार यांनी संगनमत करून फिर्यादी यांना हॉटेल चटकमटक समोर गंगाघाट पंचवटी नाशिक येथे सात लाख रुपये घेऊन या आणि फक्त दाखवा, त्याचे तेवीस लाख रुपये करून देतो असं आमिष दाखवून सदर ठिकाणी बोलावून घेतलं होतं. तेथे आरोपी महिला आणि तिचे साथीदार यांनी सोबत आणलेले बनावट नोटांचं बंडल दाखवून फिर्यादी यांच्याकडील सात लाख रुपये घेऊन फसवणूक करून पळून गेले होते. याबाबत गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ हा मिळून येत नव्हता आणि वेळोवेळी आपले ठिकाण बदलत होता. त्यांचा शोध घेण्याबाबत संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार फरार आरोपितांचा शोध घेत असताना दोन वर्षांपासून पाहिजे असलेला आरोपी तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ हा येत असल्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानं त्यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, महेश साळुंके, विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पानवळ यांना सूचना देऊन त्यांचे पथक तयार करून रवाना केले. सदर पथकानं मिळालेल्या बातमीवरून तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ याला सापळा रचून त्यास पकडत असताना त्यास पोलिसांची चाहूल लागल्यानं तो पळून जात असताना पोलीस पथकानं त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. त्यास गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ याच्या घरझडतीमध्ये फिर्यादी यास फसवणूक करण्याकरता वापरण्यात आलेल्या पाचशे, दोनशे, शंभर आणि पन्नासच्या बनावट एकशे सत्तावन्न नोटांचे बंडल हस्तगत करण्यात आले. त्यास पुढील कारवाई कामी पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले.